पंढरपूर टेंबोनी रोडवर असलेल्या अहिल्या पुलावर मोठे खड्डे पडल्यानं वाहतुकीची कोंडी होत आहे तसेच या खड्ड्यांमुळे या पुलावर अनेक अपघात झाले आहेत त्यामुळं अनेक निवेदन देऊनही प्रशासन दखल घेत नसल्यानं पंढरपूर येथील समाजसेवक सूरज राठी यांनी अनोखे आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला आहे सूरज राठी यांनी अहिल्या पुलावर पडलेल्या खड्ड्यांची फुले वाहून पूजा केली आहे व आता तरी या खड्ड्यांपासून आमच्या पंढरपूरकरांची सुटका करा अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडं केली आहे यांच्या अनोख्या आंदोलनाची सध्या पंढरपूरमध्ये चर्चा होत असून या आंदोलनाची दखल प्रशासन कशा पद्धतीनं घेत आहे हेच पाहणं सध्या औत्सुक्याचं ठरतं आहे अवघ्या तीस दिवसावरती आषाढी यात्रेचा सोहळा येऊन ठेपला असताना प्रशासन तयारीत करत आहे मात्र आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये लाखो भाविक येत असताना या खड्ड्याकडं त्याचा त्रास होऊ शकतो त्यामुळं या खड्ड्याकडं प्रशासन कशा पद्धतीनं आणि किती गांभीर्यानं पाहतं हेच येणाऱ्या काळामध्ये पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे होम खटा देवा देव खायन महा होम खट देवायन महा होम खमाय नमहा खड्डा पडू दे खड्ड्याच्या मागे कॉन्ट्रॅक्ट निघू ठेका निघू दे अधिकाऱ्याला मनई मिळू दे जनतेचं वाटूळ होऊ दे जनतेच्या पैशाचा उदळ होऊ दे पण या रस्त्याकडे अधिकाऱ्याचं लक्ष नाही जाऊ दे माझी अधिकाऱ्यांना आहिल्या पुलाच्या बाबतीत मी आज निधी आणि गुजरातच्या आहिल्या पुलावर केलेला आहे माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे लोक देवाचा विधी करतात पण मी एक समाजसेवक राठी या नात्याने खड्ड्याचा विधी केलेला आहे कारण हजारो लोक या पुलावरून येता करतात त्यांचे अपघात होतात अपघाताला कारण ठेवतो हा खड्डा आणि हा खड्डा मृत्यूला निमंत्रण देतो म्हणून माझी एक कविता आहे खड्ड्या खड्ड्या मोठा हो खड्या खड्ड्या मोठा हो खड्ड्यात गाडी जाऊन कुणाचा तरी अपघात हो आणि अपघात झाल्यानंतर अधिकाऱ्याला जाग येऊ हो। असं म्हणलं तरी काय वावगत ठरणार नाही कारण हा खड्डा अहिल्यापुलावरील असे अनेक खड्डे आहेत त्या खड्ड्यांमुळे लोकांचा बळी जात आहे तरी या खड्ड्याकडे आणि ह्या अहिल्यापुलाकडे पंढरपुरातलं अधिकारी प्रशासन लक्ष देत नाही कारण आम्ही वारंवार त्या ठिकाणी आमच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तरीही अधिकारी दखल घेत नाहीत म्हणून आज अनोख्या पद्धतीनं मला या खट्याचा विधी करावा लागला आणि विधी करून अधिकाऱ्यांना जाग आणून देण्यासाठी हे पूजा मी केलेली आहे आणि माझी परत एकदा विधी आहे ओम खटे देवाय हे नमहा खटे अधिकारा आहे नमहा खट्याचं ठेकेदार निघू दे नमहा कॉन्ट्रॅक्ट मोटर निघू दे त्यातल्या कामाचा भ्रष्टाचार होऊ दे निकृष्ट दर्जाचं काम होऊ दे अशा पद्धतीचं कुठलंही निकृष्ट काम तुम्ही करू नका कारण त्या ठिकाणी अहिल्या पुलावरून अनेक लोकांचं त्या ठिकाणी एजा दुर्मी असताना म्हणून माझी विनंती आहे प्रशासनाला माझी लोटांगण घालून विनंती आहे की बाबा तुम्ही अहिल्या पुलाकडे लक्ष द्या अहिल्या पुलावरती पडलेले खड्डे त्या लोकांना खड्ड्याचा त्रास सहन करावा लागतोय त्याकडे तुम्ही लक्ष द्या माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे पोट तिडकीने सांगतोय की आहिल्या पुलाकडे लक्ष द्या एखाद्याच्या बळी गेल्यानंतर तुम्हाला जाग येणार आहे का एवढील माझी विनंती आहे आणि जर माझ्या ह्या विधीची दखल न घेऊन जर आहिल्या पुलावरील जर तुम्ही काम नाही केलं तर मी आहिल्या पुलावरून जलसमाधी नेत्याशिवाय आता स्वस्थ बसणार नाही कारण जनतेचे हाल जनतेचे होणारे त्रास आता आम्ही सण करणार नाही म्हणून अनोख्या पद्धतीनं नग्न बसून अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करतोय मी आज जुळून तुम्हाला आमची या ठिकाणी होणारी अडचण ते तुम्ही दूर करावी म्हणून तुम्हाला एवढी विनंती करतो आणि माझा हा विधीचा कार्यक्रम संपला अनेक मुलावरचे खड्डे आहेत त्या ठिकाणी मी फुलं टाकून तुमचा विधीचा आणि त्या खड्ड्याचं स्वागत करतो आहे धन्यवाद